दारूच्या व्यसनानं संसार उद्ध्वस्त, पत्नीने घर सोडले, पतीने पेटवले घर. दारूच्या व्यसनामुळे आणखीन एक संसार उद्ध्वस्त झाल्याची धक्कादायक घटना वर्धा जिल्ह्यातील आंजी मोठे येथे घडलेली आहे. पत्नीशी झालेल्या वादानंतर रागाच्या भरात पतीने दारू पिऊन स्वतःच्या घराला आग लावली. या आगीत संपूर्ण घर जळून खाक झाले असून दुचाकी वाहनाचाही राख रांगोळी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गजानन ठाकरे असे या इसमाचं नाव असून ते रोजंदारीवर काम करत होते. आपला संसार सुरळीत सुरू असतानाच अलीकडे पती पत्नीमध्ये वाद निर्माण झाला आणि वाद इतका वाढलाय की पत्नीने घर सोडले. त्यानंतर मानसिक तणावात आलेल्या गजानन यांनी दारूचं सेवन केलं व रागाच्या भरात स्वतःच्याच घराला आग लावली. या आगीमध्ये घरातील सर्व वस्तू, कपडे, धान्य, वीज साहित्य तसेच घराजवळ उभे असलेले दुचाकी वाहन पूर्णतः जळून खाक झाले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. घटनेची माहिती मिळताच आंजी पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विनोद सानप आणि पोलीस हवालदार दिनेश धवडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील नागरिकांनीही आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत केली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. या प्रकरणाचा पुढील तपास खराणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रवीण पोटेसह बंडू मुळे, Jansangramnews, Anji.